पारितोषिक मिळालं होतं, आता तीच सध्या सादर करते. माझं नाव संहिता देशपांडे. बरेच दिवसात मी समूहावर अशी दिसत नाहीये बऱ्याच जणांना, त्याच्यामुळे ओळखलं नसावं बऱ्याच जणांनी. बरं, शीर्षक आहे
जाणवते त्याची. आता दिस ना मग.
Yes, आता हळूहळू परत डोकं होईन समूहामध्ये. आता शीर्षक आहे जीवन खेळ. आयुष्याचे रिंगण म्हणजे असे सर्कशीचा खरा मंच. आयुष्याचे रिंगण म्हणजे असे सर्कशीचा खरा मंच, आपल्या निरनिराळ्या भावनांचा हवा नकोसा संच. काही गोष्टींच्या कचाट्यातून दूर पळावे म्हणून आपण होतोच की उलटे पालटे करीत संवेदनांची राखण. काही गोष्टींच्या कचाट्यातून दूर पळावे म्हणून आपण होतोच की उलटे पालटे करीत संवेदनांची राखण. विचित्रपणे पळत सुटतो पोचावे कुठे ठाऊक नसताना. विचित्रपणे पळत सुटतो पोहोचावे कुठे ठाऊक नसताना. बेफिकिरी भासतो कधी विवांचनातून त्या हसताना. कसोटीच्या जाळांवर तरी अपेक्षांच्या वर्तुळात उड्या. कसोटीच्या ज्वाळांवर तरी अपेक्षांच्या वर्तुळात उड्या. चेंडूप्रमाणे झेलत वार एकावर एक पिढ्यानपिढ्या. प्रगतीचे ओझे पेलून पुढे शिड्यांवरती चढत राहायचे. प्रगतीचे ओझे पेलून पुढे शिड्यांवरती चढत राहायचे. दिखाव्याच्या आवरणातून झगमगत असे विहरायचे. सुखदुःखाचे झोके घेत अचंबित करायचे सगळ्यांना. सुखदुःखाचे झोके घेत अचंबित करायचे सगळ्यांना. जगण्याची धडपड पाहत उभे विदूषकाच्या ठिगळांना. खेळ संपता निघणे हसून आपल्या कर्तृतींवर पोटभर. खेळ संपता निघणे हसून आपल्या कर्तृत्वीवर पोटभर. फसवा उत्साह आणावा तो अश्रूंचे पेय पीत घोटभर.